Jay jay raghuvir Samarth. सत्याने कमवलेला पैसा नाना प्रकारे सुख देतो, पण फसवणूक करून कमावलेले पैसे फक्त आणि फक्त दुःखच देतात. मनुष्याच्या व्यर्थाची 5 कारणे आहेत: झोप, क्रोध, भय, थकवा आणि काम पुढे ढकलण्याची सवय. यश ही आनंदाची गुरुकिल्ली नाही, तर आनंद ही यशाची गुरुकिल्ली आहे. तुम्ही जे करत आहात ते तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. जो माणूस इतरांचे भले करतो त्याला नेहमीच संकटांना सामोरे जावे लागते, कारण नेहमी फळ देणाऱ्या झाडालाच दगडांचे वार सहन करावे लागतात. श्रीकृष्ण म्हणतात, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. कधी कधी प्रतिकूल परिस्थिती आपली सद्यस्थिती चांगली बनवते. मन चंचल आहे, ते इकडे तिकडे धावत आहे आणि ते कोणत्याही कामात एकाग्रतेचा शत्रू आहे. परंतु जर ते माणसाच्या नियंत्रणात आले तर यापेक्षा चांगला मित्र नाही. म्हणूनच मन एकाग्र करणे महत्त्वाचे आहे आणि मन एकाग्र करण्यासाठी थोडेसे प्रयत्न करणे आणि सराव करणे आवश्यक आहे. देव म्हणतो, माझा ना कोणी द्वेष करणारा आहे, ना कोणी मित्र आहे, ना कोणी मला प्रिय आहे, ना गरीब आहे, ना श्रीमंत आहे. जे माझे भक्तिभावाने स्मरण करतात मी त्यांचा आहे आणि ते माझे आहेत. तुमचा देखील देवाच्या शक्तीवर विश्वास असेल तर देव माझी शक्ती आहे असं टाईप करा आणि जर व्हिडिओ लाईक केला नसेल तर या व्हिडिओला लाईक करा. श्रीकृष्ण म्हणतात, कोणीही कोणाच्या नशिबाचा निर्माता नाही. माणूस स्वतःचे नशीब स्वतःच लिहित असतो. तू जे पेरशील तेच तू कापशील. तुम्ही कोणतीही कृती कराल तुम्हाला समान परिणाम मिळतील. विद्यार्थ्यांनी मन लावून अभ्यास केला तर ते परीक्षेत यशस्वी होतील. म्हणूनच प्रत्येक व्यक्तीचे नशीब तेव्हाच बदलू शकते जेव्हा तो आपले कर्तव्य करतो. जेव्हा देव तुमच्यावर धर्म आणि संशयाच्या पलीकडे प्रेम करतो तेव्हा तुम्ही सर्व गोष्टींवर प्रेम करता. शेवटपर्यंत तुम्ही हा संदेश ऐकत राहिलात. एकाच दिवसात तुमचे नशीब तुम्ही स्वतः बदलू शकता. हवं तर अनुभव घ्या. श्रीकृष्ण म्हणतात, तुम्ही कधी एखाद्या शेतकऱ्याला शेतात शेती करताना पाहिलं आहे का? तो शेतकरी आहे, त्याला काहीही झालं तरी तो शेतातील पिकांचे पशुपक्ष्यांपासून रक्षण करतो. पण एका गोष्टीची तो विशेष काळजी घेतो की शेतात एकही तण नसावे, कारण एक तण शेतातील संपूर्ण पीक नष्ट करू शकते.
जर वंशज कोणतेही मूल सदोष निघाले तर ते संपूर्ण वंश नष्ट करते. म्हणूनच मुलांच्या संगोपनाकडे विशेष लक्ष देणे आवश्यक आहे, कारण मुले हे असे पीक आहेत जे घराणेशाहीचे भविष्य महान बनवू शकतात किंवा घराणेशाहीचा पाडाव देखील करू शकतात. श्रीकृष्ण म्हणतात, माणसाने नेहमीच वाईटापासून दूर राहावे. जर कोणी वाईट कृत्य केले तर ते कर्म तुम्हाला तुमच्या आयुष्यात भोगावे लागते. जसे वासराला कळपात आपली आई सापडते, त्याचप्रमाणे तुमच्या कर्माचे फळ तुम्हाला हजारोंच्या गर्दीत सापडेल. देव प्रत्येक कणात वास करतो. अगदी लहान जीवाच्याही हृदयात तो वास करतो. त्या जीवाला वेदना दिल्याने भगवंताला दुःखाचा अनुभव येतो. म्हणजेच कोणत्याही जीवाला दुःख देऊन तुम्ही तुमच्या देवाला आनंदी कसे पाहू शकता? मग आता तुम्हीच ठरवा कसं करायचं आहे. सदैव हसणारा खेळणारा माणूस जर त्याच्या स्वभावापेक्षा वेगळा झाला, म्हणजेच शांत आणि उदास राहू लागला, तर समजा त्याच्या हृदयात वेदना आहेत. त्या दुःखाने त्याला अशक्त बनवले आहे. त्यामुळे त्या व्यक्तीकडे पैसा, संपत्ती, ऐश्वर्य, वैभव सर्व काही आहे, पण तो समाधानी नाही. त्या संपत्तीला काहीच अर्थ नाही, कारण ती व्यक्ती नेहमी असंतोषाच्या स्थितीत राहते. ज्याच्याकडे समाधान आहे तो थोडे तरी समाधानी नक्कीच राहतो. जेव्हा तुम्ही वाईट कृत्य करता तेव्हा तुम्हाला वाटतं कोणी पाहत नाही, पण तुम्ही हे का विसरता, तुम्ही काहीही करत असलात तरी देवाची नजर तुमच्यावर असते. म्हणूनच तुम्ही असा विचार करू नये की तुम्ही एकटे आहात, तर देव सदैव तुमच्या सोबत आहे. असं म्हणतात की मनाचा पराभव करणारे पराभूत होतात आणि मन जिंकणारे म्हणजेच जसे सकारात्मक विचार यशाकडे घेऊन जातात, त्याचप्रमाणे नकारात्मक विचार अपयशाच्या मार्गाकडे घेऊन जातात. कारण जसे आपण विचार करतो तसेच आपण बनतो. यातून आपल्याला नकारात्मक आणि सकारात्मक परिणाम मिळतात. म्हणूनच विचार नेहमी सकारात्मक ठेवा. मनुष्य हा एकमेव प्राणी आहे जो कार्य करतो, म्हणून काम करणे हा प्रत्येकाचा धर्म आहे. धर्म करणाऱ्यालाच कर्मवीर म्हणतात. म्हणूनच काम करणं हे निष्क्रिय बसण्यापेक्षा श्रेष्ठ आहे. श्रीकृष्ण म्हणतात, गुच्छाची कोणती चावी कुलूप उघडू शकते हे जर तुम्हाला आठवत नसेल तरीही तुम्ही कुलूप उघडण्याचा प्रयत्न करत राहता, तरीही कुलूप उघडत नाही. अशा परिस्थितीत बहुतेक लोक आपली आशा गमावतात. त्यांना वाटतं की कुठेतरी किल्ली हरवली आहे आणि ते चिडतात. पण त्यावेळी धीर धरा, कारण गुच्छाची शेवटची चावी कुलूप उघडू शकते. कुऱ्हाडीचा शेवटचा फटका झाडे तोडतो, पण कुऱ्हाडीचा शेवटचा फटका खरोखरच झाडे तोडतो का? तुम्हाला तुमचे धैर्य साध्य करायला लावते. तुमच्या सततच्या प्रयत्नामुळेच तुम्हाला यश मिळते. जेव्हा तुमचे मन उदास असते तेव्हा दुप्पट उत्साहाने तुमच्या कामात व्यस्त राहा, कारण केवळ सतत वाहणारे पाणीच कठीण खडक तोडू शकते. यशाचे मूळ परिश्रम आणि आशा आहे आणि मातीतच विलीन होतो, परंतु आत्मा अमर आहे. म्हणूनच आत्म्याच्या सौंदर्याकडे लक्ष द्या. आत्म्याचे सौंदर्य भगवंतात विलीन होण्यात सापडते. अज्ञानी व्यक्ती असा गैरसमज बाळगतो, मी ते करतो, सर्व कर्म माझ्याकडून होत आहेत. अशा स्थितीत अहंकार त्याच्यामध्ये रुजतो. पण या सृष्टीत जे काही घडत आहे ते सर्व ईश्वराच्या इच्छेनुसार घडत आहे. अज्ञानामुळे माणसात जर अहंकार जन्माला आला की त्याचं पतन निश्चित असतो. श्रीकृष्ण म्हणतात, मानवी जीवन हे रथासारखे आहे. आज उन्हाळा आहे, उद्या थंडी आहे. थोडा त्रास झाला तर आपला ताबा सुटतो आणि रथ थोडा जरी बदलला तर आपण अधीर होतो. आपल्या रागाच्या भरात आपण आपलेच असलेल्यांशी आपले संबंध बिघडवतो. असे का घडते? आम्हाला वाटते आमचे स्वतःचे आहे, आम्ही पुन्हा ते पटवून देऊ. परंतु लक्षात ठेवा की हे फक्त करणं शक्य नाही. समुद्राच्या उसळणाऱ्या लाटा हा किनारा सहन करतो आणि किनारा तुटला तर पूर येतो. आमचे नाते दुधासारखे आहेत. दूध गरम होऊन उकळू शकते, पण आंबट झाले तर ते फुटते आणि फुटलेल्या दुधाची कितीही काळजी घेतली तरी दुःख निघत नाही. त्यामुळे तुमचे नाते जपून ठेवावे. भगवंत म्हणतात, जो मनुष्य आपल्या अहंकाराने जड होतो, अभिमानाने भरलेला असतो, तो त्या दगडासारखा बनतो जो जड असूनही नदीच्या प्रवाहात बुडून आपले अस्तित्व गमावून बसतो. कोणतेही उद्दिष्ट, आनंद किंवा यश मिळवण्यासाठी बराच वेळ लागत असेल, प्रतीक्षा कालावधी मोठा असेल तर तुम्हाला तुमच्या कल्पनेपेक्षा जास्त मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या कामावर ठाम राहा आणि त्या आवाजावर विश्वास ठेवा जो तुमच्या कर्माची परीक्षा घेत आहे. जो भक्त हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहील त्याचं नशीब एका रात्रीत चमकून निघेल. जे लोक भूतकाळात किंवा भविष्यकाळात आपले जीवन सोडतात त्यांना श्रीकृष्ण सावध करतात.
जीवनाचा अर्थ भूतकाळ किंवा भविष्यकाळ नाही, जीवन फक्त वर्तमान आहे. म्हणूनच वर्तमानात आपल्या जीवनाचा आनंद घ्या. श्रीकृष्ण म्हणतात, माणसाच्या व्यक्तिमत्वासाठी सहवास सर्वात महत्त्वाचा असतो. माणूस त्याच्या व्यक्तिमत्वासाठी स्वतः जबाबदार असतो असे का म्हणायचे? पण माणसाच्या सहवासात इच्छा नसतानाही त्याचे व्यक्तिमत्व कंपनीसाठी बनते. समजा एका भांड्यात पाणी, दुसऱ्या भांड्यात दूध आणि तिसऱ्या भांड्यात घाणेरडा चिखल आहे. जर आपण हे पाणी दुधात मिसळले तर ते जलदूत बनते आणि जर आपण हे पाणी घाणेरड्या चिखलात मिसळले तर ते पाणी चिखल बनते. पाणी न मिसळलेले दूध किंवा स्वयंपाकघर आपले अस्तित्व टिकवून ठेवू शकेल किंवा त्यांच्यापासून वेगळे राहू शकेल असा कोणताही मार्ग नाही. आणि मानवी जीवनातही तसेच घडते. चांगला गुण नसलेला माणूस जर चांगल्या लोकांच्या संगतीत बसला तर लोक त्याच्याबद्दल काय विचार करतील? चांगला माणूस आदरास पात्र समजला जाईल आणि जर चांगला माणूस चांगल्या गुणांशिवाय चांगल्या लोकांच्या संगतीत बसला तर त्यालाही अपमान मिळेल. म्हणूनच आपल्या जीवनात नेहमीच विचारपूर्वक आणि काळजीपूर्वक कंपनी निवडा. जे करायचे आहे ते करा, पण लोभातून नाही, अहंकारातून नाही, वासनेतून नाही, राशी अशी नाही, तर प्रेम, करुणा आणि भक्तीने करा. सत्याने कमवलेला पैसा नाना प्रकारे सुख देतो, पण फसवणूक करून कमावलेले पैसे फक्त आणि फक्त दुःखच देतात. गप्प बसण्यापेक्षा मोठे उत्तर नाही आणि क्षमा करण्यापेक्षा मोठी शिक्षा नाही. शेवटपर्यंत ऐकून तर बघ, भाग्यवंत ठरशील. जेव्हा कष्ट करूनही स्वप्न पूर्ण होत नाहीत तेव्हा मार्ग बदला, तत्व नाही. कारण झाडं सुद्धा नेहमी आपली पानं बदलतात, पण मूळ कधीच बदलत नाहीत. जर एखाद्याच्या सहवासात तुमचे विचार शुद्ध झाले तर समजून घ्या की तो सामान्य मनुष्य नाही. तुमचा कठीण काळ तुम्हाला मजबूत बनवतो. एक हुशार व्यक्ती तो आहे जो इतरांकडे पाहून त्याची खासियत शिकतो आणि त्यांचा मत्सर किंवा तुलना कधीच करत नाही. आळशी माणूसही कधीच यशस्वी होऊ शकत नाही, ज्याला त्याच्या आयुष्यात आराम आणि मेहनत न करणे आवडते. ज्यांना काम करणे आवडत नाही ते व्यक्ती यशस्वी कशी होऊ शकते? त्यामुळे कोणतेही काम करायचे असल्यास आतापासूनच आळस सोडून द्या. एखाद्याचे काम कधीही उद्यासाठी पुढे ढकलू नये, कारण त्याला वेळेचे महत्त्व कळत नाही आणि तो ते व्यर्थ वाया घालवत असतो. शेवटी त्याच्याकडे काहीच करायला वेळ उरला नाही असं वाटतं.
कोणतीही व्यक्ती त्याच्या आयुष्यात यशस्वी न होण्याचे मुख्य कारण म्हणजेच आत्मविश्वास नसणे. तीच व्यक्ती जीवनात यशस्वी होऊ शकते ज्याचा स्वतःवर विश्वास आहे. ज्याचा स्वतःवर विश्वास नाही तो कधीही यशस्वी होऊ शकत नाही. एकदा दानवीर कर्णाने आपले दुःख भगवान श्रीकृष्णांना सांगितले आणि म्हणाले, हे भगवान, मी जन्माला आलो तेव्हा माझ्या आईने मला सोडून दिले, यात माझा काय गुन्हा होता? मला क्षत्रिय मानत नाहीत म्हणून द्रोणाचार्यांनीही मला शिकवायला नकार दिला, यातही माझा काय गुन्हा? आणि द्रौपदीच्या स्वयंवरात माझा अपमान केला, म्हणाले की मी राजघराण्याचा भाग नाही. प्रत्युत्तरात श्रीकृष्ण म्हणाले, कर्णा नीट ऐक, माझा जन्म झाला तेव्हा तुरुंगात माझा जन्म झाला. माझा जन्म होताच मृत्यू माझी वाट पाहत होता. ज्या रात्री मी जन्मलो त्याच रात्री मला माझ्या आई वडिलांपासून वेगळे व्हावे लागले, जिथे प्रत्येक काम मला करायला लागले जे गरीब घरी करावे लागते. मला चालताही येत नसताना मला शेण उचलायला लागले. तेव्हा माझ्यावर जीव घेणारा हल्ला झाला, मला मारहाण करण्यात आली. माझ्या लहानपणी शिक्षण देण्यासाठी माझ्याकडे राजवाडा, गुरुकुल किंवा मोठी फौज नव्हती, पण मी अनेक वेळा प्रयत्न केले, पण तरीही माझ्या मामाने मला मोठा शत्रू मानायचे ठरवले. माझ्या आयुष्यात सुद्धा खूप भयंकर प्रसंग येत गेले, अन्याय होतच राहिला. आयुष्यात कितीदा अन्याय झाला तरीही फरक पडू देऊ नये. तुमचा अपमान किती वेळा झाला हे देखील महत्त्वाचं नाही, तर तुम्ही त्या अपमानाला कसा प्रतिसाद देत आहात हे महत्त्वाचं आहे. तुम्हाला किती ज्ञान आहे, तुम्ही कशाचा उपयोग करू शकता आणि या सर्व आव्हानांवर मात करून तुम्ही पुढे कसे जाता हे सर्वात महत्त्वाचे आहे. सर्व काही पुस्तकातून शिकता येत नाही, नीच लोकांकडून देखील खूप काही शिकता येते. पुढील 4 मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची ठरतील, कारण या संदेशांचा तुझ्या जीवनावर खूप मोठा परिणाम होणार आहे. जीवनात एकच नियम ठेवा, सरळ बोला, खरं बोला आणि तोंडावर बोला. जे तुमचे आहेत ते समजून घेतील आणि जे नावाला आहेत ते दूर होतील. कोणी धनाने श्रेष्ठ, कोणी पदाने, तर कोणी वयाने, पण प्रत्यक्षात जे ज्ञानाने श्रेष्ठ आहेत त्यांनाच श्रेष्ठ मानले जाते. वेळ नेहमीच तुमच्या पाठीशी असतो, मग तो चांगला असो किंवा वाईट असो, हे तुमच्या कृतीने ठरवले जाते.
जग त्यांचेच कौतुक करते जे स्वतःला मौल्यवान बनवतात. थोडंसं संकट पाहून हार मानणाऱ्यांचं काहीच नसतं. नेहमी मोठी स्वप्ने पहा. जरी तुम्हाला चंद्र सापडला नाही तरी तुम्ही आकाशात नक्कीच पोहोचाल. वेळ लागेल पण सर्व काही ठीक होईल. आपल्याला पाहिजे ते मिळेल. माझ्यावर विश्वास ठेवा. दिवस वाईट आहेत पण आयुष्य नाही. कोणीही कमकुवत नसतो, मजबुरी त्यांना कमकुवत बनवते आणि याचा गैरफायदा घेणारे लोक स्वतःला सिंह समजतात. याचा अनुभव तुम्हालाही आला असल्यास होय टाईप करा आणि आत्ताच आपलं हे भक्तिमय चॅनेल सबस्क्राईब करा. रागावण्यापेक्षा रडणे चांगले आहे, कारण रागाने इतरांना दुखावले जाते, तर अश्रू शांतपणे आत्म्यामधून वाहत असतात आणि हृदय शुद्ध करत असतात. जीवनातील पराभव हा एक धडा आहे जो स्वतःला सुधारण्याची संधी देतो. एखाद्यावर प्रेम करणे ही सर्वात मोठी भेट आहे आणि कोणाचे तरी प्रेम प्राप्त करणे हा सर्वात मोठा सन्मान आहे. मित्रांनो, जे घडत आहे, चांगलं वाईट जे काही असेल ते नेहमी चांगल्यासाठीच आहे, यावर विश्वास ठेवा. आज तुम्हाला असे वाटते की जे काही घडत आहे ते वाईट घडत आहे, परंतु भविष्यात तुम्हाला हे समजेल की जे काही घडले ते चांगल्यासाठीच घडले. आश्चर्यकारक आहे ना? नशीब अनुकूल नसले तरी राग येतो. शहाणपण लोखंड नसलं तरी ते गंजते. स्वाभिमान शरीर नाही पण तरीही जखमा होतात आणि व्यक्ती हवामान नाही तरीही बदलत राहतो. ज्या व्यक्तीला तुमच्या नात्याची किंमत नाही त्या व्यक्तीसोबत उभे राहण्यापेक्षा एकटे उभे राहणे चांगले. हा अभिमान नसून हा स्वाभिमान आहे. जर तुम्ही फक्त भविष्याचा विचार केला तर तुम्ही वर्तमान चुकवाल. जर तुम्हाला खंबीर व्हायचे असेल तर एकटे राहण्याचा आनंद घ्यायला शिका. प्रत्येक क्षण संपण्यापूर्वी जगा, कारण फक्त आठवणी परत येतात, वेळ परत येत नाही. जे षडयंत्र करत राहतात ते एक दिवस स्वतःच मोठ्या षडयंत्राचे बळी ठरतात. तुमचे मन खराब असताना वाईट शब्द बोलू नका, कारण तुमचे वाईट विचार बदलण्याच्या अनेक संधी तुम्हाला मिळतील, पण तुमचे शब्द बदलण्याची संधी पुन्हा कधीच मिळणार नाही. तुम्ही एक चांगली व्यक्ती आहात, पण ते सिद्ध करण्यासाठी वेळ वाया घालवू नका. काय झाले याचा विचार करू नका. जे मिळाले ते गमवू नका. जे वेळेवर आणि परिस्थितीवर रडत नाहीत त्यांनाच यश मिळते.
ज्यांना तुमची किंमत समजते त्यांना आयुष्यात महत्त्व द्या. शिकण्यासारख्या गोष्टी फक्त स्वतःसाठी आहेत, पण फक्त इतरांना सल्ला दिला जाऊ शकतो. संगतीने माणसाच्या स्वभावात काहीच फरक पडत नाही, कारण रावणाच्या सोबत राहूनही बिभीषण बिघडला नाही आणि कैकई रामाच्या सोबत राहूनही सुधारली नाही. धीर धरा, निराश होऊ नका, कारण ज्याने तुम्हाला लिहिले आहे तो या ब्रह्मांडाचा लेखक आहे. तुमचा देखील तुमच्या परमेश्वरावर विश्वास असल्यास अशक्यही शक्य करणारा माझा देव आहे असं टाईप करा. आणि जो भक्त दुःखी आहे, जो संकटात आहे, चिंताग्रस्त आहे, त्या भक्ताला हा व्हिडिओ शेअर करा. त्याचं मन शांत होईल आणि तुम्हाला देवाचा आशीर्वाद प्राप्त होईल. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच कमेंट बॉक्समध्ये समर्थांच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.